मुंबईसह उपनगरामध्ये पहाटेपासूनच मुसळधार पाऊस कोसळतोय. शहरातील सखल भागामध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. ऑफिस गाठणाऱ्या मुंबईकरांची या पावसामुळे तारांबळ उडालेली आहे. लोकल वाहतूक त्याचबरोबर रस्ते वाहतुकीवर सुद्धा सध्या तरी परिणाम झालेला नाही असं समजतंय. मुंबईसह उपनगरात जोरदार पाऊस कोसळलेला आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. श्रेयस, आत्ताची मुंबई आणि उपनगरातल्या पावसाची स्थिती काय आणि हवामान खात्याने नेमका काय इशारा याबाबत दिलाय?
बघतोय रिधी, तर आता पावसाचा ऑरेंज अलर्ट खरं तर मिळालाय. मात्र या सगळ्यांमधून महत्वाची गोष्ट आहे, आपण दादर चौपाटीला आहोत. तू बघू शकतो दादर चौपाटी चित्र आपण.
दादर चौपाटीला आहोत. तू बघू शकतो दादर चौपाटी चित्र आपण बघू शकतो.
हम्म
ज्या लाटा आहेत ते खऱ्या अर्थानं अनेक अर्थी मोठ्या याचा निसर्गाला हायटायचं चिन्ह सुद्धा आहे. काल रात्रीपासून खऱ्या अर्थानं पाऊस पडतोय, मात्र सकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान जो शांत झालेला पाऊस आता पुन्हा एकदा पडू लागलाय. मुंबई उपनगर असो किंवा मग दादर परिसर जो आपण बघतोय, दादर चौपाटीच्या परिसरावर आपण आहोत, तर आता पाऊस मोठ्या प्रमाणात पडताना दिसतोय.
हम्म
एकंदर पाहिलं गेलं तर समोरचं चित्र जर आपण बघितलं तर समोर चित्र सगळं धुका धुका आपल्याला दिसून येत आहे. त्याचं कारण एवढंच आहे, कारण हवामान खात्याने सांगण्यात आलं आहे की आज दिवसभर पाऊस हा मुंबईत होणार आहे. खरं तर दहीहंडीच्या दिवसापासून वृद्धी आपण पाहिलं तर पाऊस हा पडतोच आहे. मध्ये शांत अर्धा तास शांत होतो, मात्र पाऊस हा बघता बघता आपण पडताना दिसतोय. एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्त्वाची ही गोष्टच आहे की मुंबईच्या प्रत्येक परिसरात खरं तर पाऊस पडताना दिसतोय. मग मुंबई उपनगर असो किंवा आता दादरच्या परिसरात आपण आहोत, एकंदर पाहिलं गेलं तर कुठलीच वाहतूक कोंडी अजूनपर्यंत आपल्याला पाहिले पाहायला मिळाली नाहीये.
हम्म
मात्र मुंबईच्या वेस्टर्न हायवेवर पावसामुळे आता मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम पाहायला मिळतोय.
जी
रिद्धी.
अगदी श्रेयस, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी.